हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला उपवासाचे वडे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते छान मॅश करून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर मी ते राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी. त्याच्यानंतर मी इथे उपवासाची भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, तेही मी इथे अर्धी वाटी घेतलेलं आहे. मी इथे 2 माणसांना पुरेल एवढं करून दाखवत आहे. तुम्हाला जास्त माणसासाठी करायचं असेल तर तुम्ही बटाट्याचे व पिठाचे प्रमाण जास्त करू शकता. तसेच मी इथे 1 चमचा मिरची घेतलेली आहे बारीक केलेली, 2 चमचे दही टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे. पाणी थोडंसंच टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपण हे पीठ मळून घेऊ. मळून झाल्यानंतर आपण ते 10-15 मिनिट तसेच झाकून ठेवायचे आहे. झाकून ठेवल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. मी इथे एका पेपरवरती थोडंसं तेल लावून हे वडे करून घेत आहे. अशा प्रकारे आपण हे वडे तयार करून घेतले आहेत. एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण हे वडे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. लालसर होईपर्यंत आपल्याला ते वडे फ्राय करून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपले उपवासाचे वडे तयार होतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.